हाँ
ढाई ढाई मीटर कपड़े आएंगे, पैंट का दो मीटर आएंगे और दुपट्टे का सवा दो आएंगे।
हाँ, अच्छा. प्राइस आहे जी four fifty five fifty मध्ये आपल्याला हे मल कॉटन आहे.
Four fifty, five fifty.
पण Office वेअर, पार्टी वेअर साठी पण हे असे यूज करू शकतो.
हाँ, सब चलता
मंडळी तुम्ही पाहताय का हे मसलिन मध्ये,
है। जॉर्जेट आएगा, ये टिश्यू कपड़ा आएगा.
हा टिश्यू मध्ये रेंज ही रिझनेबल आहे, पॉकेट फ्रेंडली आहे त्याची.
हाँ
नमस्कार मंडळी, मी पल्लवी, मुंबईची चेडवा या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी आज मी आहे Dadar Hindmata cloth मार्केटमध्ये. इकडे येण्यासाठी तुम्हाला दादर स्टेशनला तुम्ही आलात, दादर ईस्टला, तिथनं हिंदमाता लेनवरनं सरळ यायचं, जवळच येतो सिग्नल, हिंदमाता सिग्नल. तिथे तुम्ही कोणालाही विचारलं की हिंदमाता क्लॉथ मार्केट कुठे, कोणीही सांगेन. तुम्ही आतमध्ये आल्यावर मी तुम्हाला एक्झॅक्टली घेऊन जाते. वरती तुम्ही पाहताय महावीर गल्ली आहे, या गल्लीतनं आपल्याला सरळ जायचंय. हे खूप मोठं मार्केट आहे. आता इथनं आपण आलो स्ट्रेट त्या गल्लीतनं आल्यावरती इथे मी तुम्हाला रेडीमेड ड्रेस मटेरियल आहे ते बेसिकली दाखवणार आहे. आणि यांच्याकडे जी प्राइस रेंज स्टार्ट होते ती अडीचशे रुपयापासून ते दोन हजार पर्यंत आहे. आता ह्या शॉपचा जो ऍड्रेस आहे तो सांगते आणि शॉपचं नाव Hinglaj Krupa wholesale dress material Hindmata मार्केटमध्येच आहे. Twenty seven B Laxmi Galli, Hindmata cloth market, near by Shantidoot hotel, इथेच हे शॉप आहे. आणि यांचा जी वेळ आहे सकाळी दहा ते रात्री आठ वाजेपर्यंत आणि मंडेला ओपन राहील. सर्व डिटेल्स मी स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनवर तुम्हाला नक्की दिलेली आहे, तुम्ही नक्की या शॉपला व्हिजिट करू शकता. चला आता आतमध्ये जाऊया, पण व्हिडिओ स्किप न करता नक्की पहा, बरंचसं कलेक्शन मी ह्या व्हिडिओमध्ये कव्हर करते. चला आता आपण आत जाऊया. सो आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे जसं मी सांगितलं व्हिडिओच्या सुरुवातीला अडीचशे रुपयापासून स्टार्ट आहे, ते आपण आहे ना ड्रेस मटेरियल पाहूया. आपल्याबरोबर जयप्रकाश दादा आहे.
जी नमस्ते
दादा नमस्कार, आमच्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आता तुमच्याकडे जे ड्रेस मटेरियल आहे त्याची क्वालिटी आणि पन्ना वगैरे किती असेल, साईज सगळं सांगा.
जी. कपड़े सब चांगले कपड़े हैं.
हा
कपड़े ढाई ढाई मीटर कपड़े आएंगे, पैंट का दो मीटर आएंगे और दुपट्टे का सवा दो आएंगे, टॉप हाँ सवा दो आएंगे और टॉप का ढाई मीटर आएंगे जी.
हा अच्छा, पॅन्टचा दोन मीटर आणि दुपट्टेचा सव्वा दोन मीटर, टॉपचा ढाई मीटर. मी सगळं विचारून घेते कारण बऱ्याच वेळा असं होतं कधी कधी शॉर्ट कपडा येतो, तर तेही मी क्लिअर करते.
हाँ बघा, इसे बघा,
हा
ये दुपट्टे है और ये पैंट है,
हा पॅन्ट आहे, ओके.
ये पैंट है सवा दो, सो दो सवा दो सब आते हैं अलग अलग इसमें क्वालिटी.
हा हम्म
और ये टॉप आते हैं.
हा टॉप आहे वरचा आणि ह्याला छान बॉर्डरला असं
हाँ जी,
खाली डिझाईन आहे.
खाली डिजाइन है.
आणि हा दुपट्टा आहे ना?
हा दुपट्टा है.
ओके.
हाँ बघा, ये ढाई सौ रुपये से स्टार्टिंग है, अडीचशे.
अडीचशे रुपयापासून स्टार्टिंग आहे. म्हणजे हे डेली वेअर साठी वगैरे बेस्ट आहे.
डेली चांगलं आहे क्वालिटी.
आणि असं पोस्टर आहे त्याचं, हे पोस्टर आहे त्याचं.
हे पोस्टर आहे.
अच्छा, ह्याच्यात आपल्याला किती कलर्स म्हणजे वेगवेगळे डिझाईन, ह्या डिझाईन्स आहेत.
हा बघा, हा कलर डिझाईन सगळे अलग डिझाईन आहे. हां
हम्म. अडीचशे रुपयापासून इथे स्टार्टिंग आहे. हे सर्व जे आपण व्हिडिओमध्ये पाहतोय अडीचशे रुपयासाठी आहे आणि खरंच खूप छान आहे ते.
हा बघा,
मटेरियल काय आहे एक्झॅक्टली हे?
ये सिंथेटिक है, ढाई सौ वाला सिंथेटिक है ना, क्रेप आता है ना, क्रेप वो है, क्रेप है.
हा हा त्याच्यामधलं आहे.
ये बारिश में इस समय पहनने बहुत अच्छा कपड़ा है, जल्दी सूख जाता है कपड़े.
हा जल ओ हे काय मटेरियल आहे?
हाँ बघा, ये कॉटन में आएगा, स्लो कॉटन आता है.
कॉटन. हम्म.
ये साढ़े तीन सौ रुपये आएगा. हाँ, Three fifty.
साडेतीनशे रुपये.
कपड़े सब फुल है, ढाई मीटर सवा दो ऐसे ही आएंगे.
वाव, छान आहे, सॉफ्ट आहे एकदम, एकदम सॉफ्ट कॉटन आहे हे साडेतीनशे रुपयामध्ये.
ऐसे सॉफ्ट कपड़ा कॉटन.
आणि ह्याच्यात आपल्याला पायजमा दाखवा त्याचा.
पैजामा इकडे आहे. हा बघा,
हा ओपन करून दाखवा. हा पूर्ण पायजमा आहे आणि वरचा टॉपचे ही डिझाईन आहे.
हा बघा, हा पैजामा आहे,
हा पायजमा आहे, टॉप आहे.
हा पैजामा आहे, हा टॉप आहे.
अच्छा, आणि ह्याच्यात आपल्याला कलर,
कलर पाहिजे सगळे कलर आहे.
हे सर्व कलर्स आहेत.
हां,
छान आहे कलर्स पण, सगळे फ्रेश कलर आणि इंग्लिश कलर आहे.
फ्रेश कलर, डिजाइन अलग अलग आएंगे.
डिझाईन वेगळी मिळेल आपल्याला.
ये सब प्रिंटेड डिजाइन अलग अलग, कलर अलग अलग, ये सगळे आहे.
हम्म. म्हणजे लाईट वेट जर आपल्याला कॉटन मध्ये ड्रेस मटेरियल पाहिजे ना तर थ्री फिफ्टीला हे बेस्ट आहे.
हम्म. टॉप है,
हा, हे पण कॉटन मध्ये.
ये वाला कॉटन है.
वाव, छान आहे डिझाईन ह्याची पण कॉटन मध्ये.
हा पैंट है.
हा, हे प्लेन आहे पायजमा.
हा बघा, हा दुपट्टे प्रिंट में आएंगे,
अच्छा, digital print, Digital print मध्ये.
digital print. और इसका कलर पाहिजे, हा सगळं कलर है
हा, अच्छा, पोस्टर मध्ये सेम तसा पॅटर्न आहे.
पोस्टर में. हाँ, जैसा पोस्टर वैसा पीस.
हा, प्राइस ह्याची फोर फिफ्टी, फोर फिफ्टी मध्ये.
फोर फिफ्टी का, Four fifty.
Okay, छान आहेत हे पण. अ, आपण प्रत्येक प्राइस रेंज मध्ये पाहतोय. आपण अडीचशे पासून स्टार्ट केलेत, ते पाहूया आता त्यांच्याकडे दोन हजारच्या रेंज पर्यंत आहेत ते. ही एक डिझाईन आपण पाहूया.
हाँ, सलब कॉटन, ये सलब कॉटन बोलते हैं इसको.
मटेरियल काय आहे? अच्छा,
हम्म, कपड़ा भी चांगला है, पैंट है.
हा स्मूथ आहे.
हा बघा, दुपट्टा भी प्रिंटेड दुपट्टा है, कॉटन दुपट्टा आएगा, slub cotton top pant,
हा हम्म, एकदम सॉफ्ट आहे.
सॉफ्ट एकदम,
मल कॉटनचा सॉफ्ट, मल कॉटन मध्ये.
मल कॉटन सॉफ्ट बोलते हैं इसको. हाँ,
हा, याची प्राइस रेंज काय आहे?
फाइव फिफ्टी, फोर फिफ्टी सब मिलेंगे.
अच्छा, म्हणजे फोर फिफ्टी ते फाय फिफ्टीच्या रेंज मध्ये अशी आपल्याला मिळते साठी.
हाँ, ये फाइव फिफ्टी का है. हाँ, ये कपड़े में स्टार्टिंग है.
याच्यात कलर काय असतील?
ऐसा कलर बघा, चार कलर है.
हा, वाव, छान आहे.
हा कलर,
हा पण सुंदर आहे कलर.
हा कलर,
हम्म, हा एक कलर आहे.
हा कलर एका एक एक हा पाच कलर.
अ, चारही कलर छान आहेत याच्यामध्ये. अच्छा, फाय फिफ्टी मध्ये आपल्याला हे मल कॉटन आहे, सॉफ्ट आहे एकदम मटेरियल आणि छान आहे, एकदम कम्फर्टेबल आहे.
फाय फिफ्टी. कपड़े चांगले, कपड़ा कैसे भी पहनो कुछ होता नहीं, कपड़ा अच्छा रहेगा, गारंटेड कपड़े देंगे सब.
हम्म. व्हिडिओ स्किप नका करू, अजून बरंच मी तुम्हाला ड्रेस मटेरियल आपल्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे.
हाँ,
अ, कसं असतं, बऱ्याच वेळेला आपण आहे ना रेडीमेड ड्रेस घेतो, ते आपल्याला फिटिंगला परफेक्ट बसत नाही. त्याच्यामुळे व्हिडिओच्या सुरुवातीला मी त्यांना पन्नाही विचारला, किती मीटर दुपट्टा असेल, कसा पायजमाचा साईज असेल, सगळं विचारलं आपण व्हिडिओमध्ये. आणि हे शिवल्यानंतर काही अकसणार वगैरे असं काही नाही, कपडा अकसणार वगैरे नाही.
नहीं कपड़े चांगले है, कपड़े कुछ नहीं,
चंदेरीमध्ये टस्सर सिल्क चंदेरी प्रॉपर सांगायचं, हा टस्सर लाइनिंग बरोबर.
लाइनिंग के साथ, तसर के साथ आएगा. ये दुपट्टा है.
आणि हा दुपट्टा आहे त्याचा.
कलर पाहिजे, हा कलर है,
हा हम्म मस्टर्ड कलर आहे, ब्ल्यू एक आहे.
एक हा ब्लू कलर है. ये सब डिजाइन थोड़े अलग है, कपड़े सेम है, डिजाइन थोड़े अलग है.
अच्छा, कपडा से ओके,
ये ये सब कलर डिजाइन कलर सब है.
सगळे हे असे आहेत ना.
हाँ, जैसे ही कपड़े हैं. हाँ,
आणि याची प्राइस रेंज काय असेल?
Five fifty.
Five fifty म्हणजे पार्टी वेअर म्हणून पण आपण यूज करू शकतो. हा खूप सुंदर आहे दादा, हा दाखवा जरा.
ये दुपट्टे अच्छे हैं. हाँ बघा,
ऑर्गेन्झा मध्ये त्याचा दुपट्टा आहे, खूप सुंदर आहे.
ऑर्गेंजा दुपट्टे हैं. हाँ बघा, ये दुपट्टे हैं.
ऑर्गेन्झा मध्ये दुपट्टा आहे, सुंदर वाटतोय हा. हा दुपट्टा आहे लेहरिया मध्ये साईडला. हा वरचा टॉप आहे, कॉटन मध्येच आहे. फाय हंड्रेड ह्याची प्राइस रेंज आहे. आणि असा पायजमा येईल लेहरिया मध्ये कॉटन मध्ये, ह्या डिझाईनचे
ये सब डिजाइने आएंगे अलग अलग. ये कॉटन, प्योर कॉटन में डिजाइन आएंगे फाइव हंड्रेड तक.
पाचशे रुपयामध्ये. वाव, छानच आहेत खरंच. म्हणजे आपण Office वेअर, पार्टी वेअर साठी पण हे असे यूज करू शकतो.
हाँ, ये सब चलता है.
डॉक्टर्स परत लॉयर्स वगैरे त्यांना असेच कपडे लागतात, स्मूथ आणि एकदम शाईनेस जास्त नसलेले, तर हेच मटेरियल आहे ते, ज्याची किंमत आहे फाय हंड्रेड रुपीज. ते इकत मध्ये इकत कॉटन, त्याचा दुपट्टाही पाहूया.
हाँ बघा,
हा दुपट्टा आहे त्याचा.
कपड़े का नाम है आसमा मिल, आसमा का कंपनी, कंपनी आसमा.
आसमा, अच्छा सेम असा असेल लुक त्याचा. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला कलर्स मिळून जातील.
ये सगळे डिजाइन है, ये सब डिजाइन सिक्स हंड्रेड आएगा.
याची प्राइस रेंज काय असेल?
हाँ, Six hundred.
सहाशे रुपये. सहाशे रुपयामध्ये हा आपल्याला मिळून जाईल. आणि याच्यात कलर्स बरेच आहेत त्यांच्याकडे आणि सगळे कलर आहे ते लाईट आहे, त्याच्यामुळे छान वाटतात ते. मस्त आहे हे पण पॅटर्न.
डिजाइन पाहिजे सगळे डिजाइन है सब, ये सब डिजाइन है.
हा इथे आपण पाहतोय ना, इथे डिझाईन आहे याच्यामध्ये. आणि हे सर्व जे आहेत सहाशे रुपयामध्ये आपल्याला इथे मिळून जातील.
हम्म.
ये पटोला कॉटन आएगा.
पटोला कॉटन.
इसका पैंट प्रिंट में आएगी, ब्लू कलर है, प्रिंट में आएगा.
हम्म.
ये सब डिजाइन कलर आएंगे.
एवढे कलर्स आपल्याला मिळतील ह्याच्यात. प्राइस रेंज काय असेल आणि?
एट फिफ्टी का आएगा, एट फिफ्टी का आएगा.
एट फिफ्टी. वा, छान आहे हे खूपच. सगळ्यामध्ये आपल्याला आहे ना, जेवढे पण आता आपण ड्रेस मटेरियल पाहिले, प्रत्येकामध्ये आपल्याला डिझाईन वेगळी मिळेल, कलर्स पण बरेच मिळून जातील इझिली.
हाँ,
इकडे एट फिफ्टी मध्ये आपल्याला हा मिळून जाईल.
एट फिफ्टी.
ओके मंडळी, तुम्ही पाहताय का, हे मसलिन मध्ये ड्रेस मटेरियल, त्याशिवाय लखनवी दुपट्टा आहे आणि ह्याची प्राइस रेंज तुम्ही ऐकली ना तर शॉक होणार, एवढं स्वस्त आहे हा. आणि ह्याच्यामध्येही आपल्याला कलर्स मिळतील. कलर्स पाहून घ्या, मग मी तुम्हाला प्राइस सांगते या ड्रेस मटेरियलची.
हाँ बघा कलर हा है,
हा,
हा कलर है,
वाव, छान आहे. त्याशिवाय डिझाईनही छान आहे. हे हँडवर्क आहे की कसं आहे दादा?
हा कलर नहीं, वर्क है, धागा वर्क है.
धागा वर्क आहे. ओके, धागा वर्क मध्ये.
एक हा कलर, पांच कलर, सेवन फिफ्टी का है.
आणि ह्याची प्राइस रेंज जी आहे ना ती फक्त सेवन फिफ्टी आहे. आणि तुम्ही बघा किती रिच वाटते. तुम्ही लग्न कार्यात घाला किंवा असं कुठे पार्टीसाठी तुम्ही ह्या छान ड्रेस घालू शकता. खाली पहा ह्याची बॉटमला डिझाईन पण, खाली लेसही दिली आहे आणि फुलांची डिझाईन खूप सुंदर आहे. याच्यात कलर्स आपण पाहिले. एक आपण पाहतोय हा टिश्यू मध्ये, टिश्यू मध्ये.
टिश्यू कपड़ा है.
अच्छा.
ये दुपट्टा आएगा, डिटेल पेन दुपट्टे
हम्म. दादा ह्याच्यात आपल्याला आतमध्ये अस्तर आहे ना?
एल अस्तर के साथ है, लाइनिंग के साथ है, लाइनिंग के साथ आएगा.
लाइनिंग के साथ आहे. अच्छा, अं, हे आपल्याला ना लाइनिंगच्या बरोबर मिळेल, ते पण मी दाखवते, आपण पाहून घेऊया.
हाँ,
हे बघा आतमध्ये लाइनिंग पण आहे.
लाइनिंग पैंट के साथ है.
हा, चार मीटर कपडा आहे ना, त्याच्यामुळे मी दाखवते, कारण कसं होतं कधी त्या गोष्टी आपण पाहिल्या पाहिजे, कारण अस्तरला परत वेगळं पेमेंट देणं पॉसिबल नाहीये ड्रेस मटेरियल घेतं.
चार मीटर कपड़े आएंगे, चार मीटर. नहीं नहीं, हाँ हा कलर है, एक हा कलर है, एक हा कलर है.
हा. हम्म. ओके, चारही कलर एकदम मस्त आहे.
आपके हाथ में.
आणि एक माझ्याजवळ आहे, मी आल्यावरतीच पाहिलेला. हा हा बघा, हा एक कलर आहे, खूप सुंदर आहे आणि डिझाईन पण छान आहे. थोडं मोती वर्क आहे पण मस्त, एकदम बेस्ट वाटतंय, शाईन पण छान देते. इथे आपण पाहू शकतो. ह्याची प्राइस रेंज काय असेल?
Nine fifty, nine fifty.
Nine fifty. Nine fifty मध्ये आपल्याला हा मिळून जाईल.
फैंसी पहनने के लिए फैंसी कपड़े है.
हम्म. हेवी ड्रेस मटेरियल तुम्हाला घ्यायचं असेल तर हा जकार्डमध्ये, जकार्डमध्ये पण त्यांच्याकडे आपण पाहूया. अं, हा दुपट्टा आहे ना, सिक्वेन्स मध्ये.
हाँ, दुपट्टे वर्क है, सिक्वेंस वर्क है.
हा हा सिक्वेन्स वर्क आहे, राईट.
हाँ,
आणि याच्यात कलर आपल्याला चार कलर आहेत.
चार कलर आएगा, एक हा कलर है, एक हा कलर, एक लगा है पीस.
अच्छा अच्छा, तिकडे लावलाय तो.
मस्टर कलर आहे तो.
मस्टर्ड कलर लगा है.
हा,
ये हज़ार पचास का आएगा, थाउजेंड फिफ्टी.
थाउजंड. पण ह्याच्यामध्ये आम्हाला कसं अस्तर मिळेल?
जी, सगळे अस्तर के साथ है, अस्तर के साथ है, अस्तर के साथ है.
अस्तर बरोबर आहे ना? हे पण मी विचारते कारण अस्तरसाठी आपण वेगळं पेमेंट देण्यापेक्षा ह्यांच्याकडे तेही अवेलेबल आहे. विथ अस्तर आपल्याला हे ड्रेस मटेरियल मिळून जाईल. हे क्या मटेरियल आहे दादा?
ये चिनोन कपड़ा आएगा, चिनोन में.
चिनॉन मध्ये.
हाँ, ये तेरह सौ पचास का है.
अच्छा, तेराशे पन्नास ला.
ये तेरह सौ पचास, दुपट्टे पूरा वर्क आएगा.
आणि ह्याच्यात आपल्याला कलर्स किती मिळतील?
कलर आएंगे सात आठ कलर आएंगे इसमें जी, सात आठ कलर आएंगे.
सात आठ कलर मिळतील.
और ये सब अलग अलग डिजाइन आएंगे, तेरह सौ, चौदह सौ, ये सब अलग अलग डिजाइन आएंगे.
हा हा, वाव, छान आहे हा जॉर्जेट मध्ये ऑर्गेन्झा.
जॉर्जेट में आएंगे, ये और गुंजा में है, सब कपड़े अलग अलग.
हा,
ये भी देखो, ये सब बारह सौ, तेरह सौ, चौदह सौ ऐसे ये सब रेंज में है अलग अलग.
त्या रेंज मधले. म्हणजे हे पार्टी वेअर झाले, वेडिंग वेडिंग स्पेशल असे आपण वापरू शकतो.
हाँ, ये पार्टी वाले है सब, ये सब. हाँ, ये सब पार्टी वाले, ये सब
हा खूप सुंदर आहे.
सब है. कलर डिजाइन सब में मिलेगा आपको, चार चार कलर आएंगे.
हा, आणि मटेरियल सॉफ्ट आहे.
ये जॉर्जेट आएगा, ये टिश्यू कपड़ा आएगा, हाँ, ये चिनोन कपड़ा है, ऐसे कपड़े सब है.
हा, टिश्यू मध्ये. हम्म, अच्छा, ही छान आहे क्वालिटी, मला आवडली.
कपड़े क्वालिटी अच्छे रहेंगे, कपड़े की बेफिक्र, कपड़े क्वालिटी अच्छे रहेंगे.
दादा ही दाखवा मला ओपन करून.
हाँ बघा,
वाव, छानच आहे, मस्त वाटते. याच्यात पण विथ अस्तर.
हाँ, अस्तर के साथ है, सगळे सब अस्तर के साथ ही है, सब अस्तर के साथ, कटवर्क वर्क है दुपट्टे में.
हम्म, साईडला कटवर्क आहे या दुपट्ट्याला. हम्म, सुंदर आहे हा ड्रेस मटेरियल, तुम्ही पहा.
हाँ बघा,
आणि प्राइस रेंज ही रिझनेबल आहे, पॉकेट फ्रेंडली आहे, त्याशिवाय त्याच्यामुळे बेस्ट आहे.
हाँ,
वाव.
ये पंद्रह सौ पचास आएगा दुपट्टा, ये सब भरेले दुपट्टे में आएंगे.
हम्म, अच्छा.
हम्म, कलर इसमें मिलेंगे तीन चार कलर मिलते हैं.
हम्म, अच्छा, तीन चार कलर आपल्याला मिळतील.
हाँ, ये देखो, ये बनारसी दुपट्टे में आएंगे, ये सब बनारसी दुपट्टे आते हैं.
अच्छा. हम्म,
ये भी चौदह सौ पचास.
म्हणजे प्राइस कम्फर्टेबल आहे अशी.
हाँ, ये देखो, ये तो सोलह सौ पचास.
हम्म,
ये टिश्यू दुपट्टा आएगा, वर्क में, पूरी वर्क में आएंगे.
हा,
ये सत्रह सौ पचास.
पूर्ण वर्क.
हाँ,
सतराशे पन्नास. वाव, ह्याचा दुपट्टा खूप छान आहे, एकदम एलिगंट वाटतोय.
वर्क में. और ये हैंडवर्क वर्क आएगा, पूरे हैंडवर्क वर्क आएगा.
हम्म,
ये अठारह सौ पचास तक आएगा. हम्म, पूरा हैंडवर्क वर्क आएगा, हाथ का काम है सब.
अठराशे पन्नास इसमें ना
हम्म, जी, दुपट्टा डिजिटल प्रिंट आएगा.
पूर्ण हँडवर्क आहे. आपण दुपट्ट्याला ही डिझाईन पाहतोय ना, ही पूर्ण हँडवर्क मध्ये इथे. आणि ह्याचा जो वरचा जो टॉप आहे त्यालाही कम्प्लिटली हँडवर्क आहे.
हम्म, डिजाइनें बहुत मिलेंगे, एक से एक कपड़े मिलेंगे, सब चीज़ अच्छा है. टू फिफ्टी से लेके दो हज़ार पच्चीस सौ तक मिल जाएंगे अच्छे अच्छे आइटम आपको. फैंसी रेगुलर हज़ार, बारह सौ, नौ सौ, आठ सौ, सब मिलेंगे अच्छे अच्छे आइटम। आप आइए, अलग अलग वैरायटी मिलेगा, डिजाइनें मिलेंगी अलग अलग मेरे पास, जैसे चाहिए वैसा मिल जाएगा।
जरूर.
और हिंद माता में दुकान अपना है, सब ट्वेंटी सेवन है, सब मिल जाएगा।
असं बरंचसं कलेक्शन या शॉपमध्ये आहे जे आपण इथे पाहिलं. अजून मी तुम्हाला शॉपमध्ये दाखवते, बरंच कलेक्शन आहे, बरेचसे कस्टमर इथे येत असतात, तर तुम्ही नक्की व्हिजिट करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पाहिला असेल आणि तुम्हाला ड्रेस मटेरियलचे इथे डिझाईन, परत पॅटर्न, त्याशिवाय ना प्राइस रेंज हेही तुम्हाला कळालं असेल, तर नक्की व्हिजिट करा. हे शॉप कुठे लांब नाही, दादर ईस्टला आल्यावर हिंदमाता क्लॉथ मार्केट आहे, तिकडे यायचं आहे. क्लॉथ मार्केटला आल्यानंतर मी तुम्हाला एक्झॅक्टली कुठल्या गल्लीमधनं यायचं आहे आणि कुठे हे शॉप आहे हे व्हिडिओच्या सुरुवातीलाच दाखवलंय, तर नक्की व्हिजिट करा. ह्या शॉपचा जो टायमिंग आहे सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत असेल, सोमवारी ओपन असेल, जरूर व्हिजिट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.